An exclusive collection of diamond jewelry by PNG.
पन्हाळ्यातील अंबाबाई नवरात्रोत्सव हा आध्यात्मिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण मानला जातो. घटस्थापनेपासून ते जागरापर्यंत विविध विधी अंबाबाई मंदिरांमध्ये पार पडतात. आज घटस्थापनेचा पहिल्या दिवशी बैठी स्वरूपातील पूजा अंबाबाई मंडळाचे सदस्य महेश जगदाळे व अमृत सरंकर यांनी बांधली. तर सायंकाळी पालखी काढण्यात येते. यावेळी भक्तिगीते गायली जातात. या काळात काकड आरती, अभिषेक, पूजा, जोगवा गीते, श्रीसुक्त पठण, हळदी कुंकवाचा सडा, फुलांच्या पायघड्या असे महिलांचे विविध कार्यक्रम घेतले जातात. तसेच रात्री पालखी प्रदक्षिणा काढली जाते. यावेळी मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. तसेच महिला शासकीय अधिकाऱ्यांच्या समवेत पालखी प्रदक्षिणेचं आयोजन केलं जातं. अंबाबाई मंडळाचे अध्यक्ष भीमराव काशीद, उपाध्यक्ष रवींद्र धडेल, सचिव पृथ्वीराज भोसले, संदीप लोटलीकर, नीलकंठ मोघे, विजय पाटील, महेश जगदाळे, संजीव भालेकर, राजेंद्र दळवी, निलेश जगताप, अमृत सरंकर यांच्या उपस्थितीत हा नवरात्रोत्सव पार पडत आहे. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळाहून सचिन वरेकर.